आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत. काय नेमका असा घातपातचा संशय आपल्याला वाटतंय? काय नेमकं कारण असावं आणि काय?
नाही, हे दलित कुटुंबातलं अ, दलित अ, समाजातलं हे कुटुंब आहे. वीटभट्टीवर काम करून अ, अ, दिवसाचा जो रोजगार मिळेल त्याच्यावर आपली अ, गुजराण करणारं हे कुटुंब आहे. अ, या कुटुंबाचे ह्या आजींचा करता मुलगा अ, अ, विजय लोंढे, पुन्हा त्यांची सून आणि अ, तिचा छोटा नातू, म्हणजे ह्याच्यापेक्षाही लहान अ, तीन चार पाच वर्षाचा नातू, हे तिघं डॉक्टर लाड यांच्या शेतावर शेतमजुरी करण्यासाठी अ, गेल्या आठ दहा दिवसापासून जायचे. अ, त्या शेतमजुरीतून मिळणाऱ्या पैशावर ह्या सगळ्या कुटुंबाचं घर चालायचं. ह्या वीटभट्टीवर जायचं, आज- आजो आजी, ह्या आजो, हे आजोबा आहेत, हे सुद्धा वीटभट्टीवर जायचे. हा लहान भाऊ हा ड्रायव्हिंग करून घर चालवायचा प्रयत्न करायचा. म्हणजे हातावर पोट असणारं हे कुटुंब आहे. आणि त्या दिवशी अचानक ह्यांना फोन आला की तुमचा अ, मुल, तुमची सून आणि तुमचा छोटा नातू हे दोघं शेततळ्यामध्ये बुडून अ, त्यांचा मृत्यू झालाय, मरण पावली, मेले. मग हे सगळे कुटुंब एकदम भीतीने घाबरत त्या अ, कोर्टी गावापर्यंत, ज्या गावामध्ये ही घटना घडली तिथे जाऊन धावत जाऊन ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण परंतु लगेच अर्ध्या तासा तेव्हा सांगितलं की तुमचा मुलगा विजू जिवंत आहे. पुन्हा अर्ध्या तासाने यांना फोन आला की ना तुमचा मुलगा सुद्धा अ, त्या ह्याच्यामध्ये म, ब- शेततळ्यामध्ये बुडून मेला. ह्यांचा असा संशय आहे की जो मुलगा अर्ध्या तासापूर्वी जिवंत होता तो कसा काय अचानक मेला. पुन्हा हे सगळं कुटुंब जायच्या आधी अम, तिथे अ, सगळ्यांनी संबंधित लोकांनी अ, शेततळ्यामधले हे तिन्ही मृतदेह जेसीबीने ते सगळं गाळ उपसून ते मृतदेह काढून ते अँब्युलन्समध्ये असे लावारस बेवारस फेकून दिले होते. हे सगळे तिथे पोहोचले तर तेव्हा म्हणजे शॉक झाले. त्यांना काही कळायच्या आधी तिथे पाच सहा पोलीस ऑलरेडी होते, पंढरपूरच्या पी आय होत्या. त्यांनी ह्यांच्यातल्या दोन नातेवाईकांना एवढं मार मार मारलं आणि ह्या- त्यांना तिकडून पिटावून लावलं. त्यांना मारलेलं बघून हे सगळं कुटुंब एकदम भेदरलं, घाबरलं. काय करायचं काय सुचेना. पोलिसांनी पहिल्यांदा या अशा एडीआर मध्ये तत्परता दाखवली. लगेच पटापट त्या बॉड्या हलवल्या, पोस्टमार्टमला पाठवलं, लगेच क्- अ, क्रियाक्रम करायला लावला. आणि ह्यांचं म्हणणारे आम्हाला समजून तरी द्या, कळू तरी द्या कशामुळे झालं. स्थानिक पोलीस, पंढरपूर पोलीस स्टेशन कुठल्याही पद्धतीचं कोऑपरेट करायला तयार नव्हतं, ऐकलं नाही. यांचं इव्हन साधं स्टेटमेंट आहे जे घ्यावं घ्या घेतलं पाहिजे, ह्यांचं म्हणणं काय ते समजून घेतलं पाहिजे, ते देखील समजून घेण्याचा प्रयत्न केले केला नाही. डॉक्टर लाड यांच्या शेतामध्ये जे झालं, तो डॉक्टर लाड नावाचा खूप मोठा डॉक्टर आहे, तो ह्यांच्या त्या मुलाच्या मैताला सुद्धा साधं गेला नाही.
म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी घातपात झाला असावा असं या कुटुंबाचं म्हणणं आहे. आणि हे अगदी कुटुंब बेवारस पद्धतीने त्या घरामध्ये आधी दोन दोन दिवसापासून शोक हे करत होतं. काल मी एस पी साहेबांशी बोललो. एस पी साहेबांना हा प्रकार हे केला. एस पी साहेबांनी लगेच प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेतलं. आज दुपारी बारा वाजता या कुटुंबाला घेऊन या सांगितलं. आज एस पी साहेबांची भेट घालून दिली. एस पी साहेबांनी खरंच मना चांगलं गांभीर्याने मनापासून प्रकरण ऐकलं. त्या लहान मुलाच्या डोक्यावर एस पी साहेबांनी हात ठेवला. ह्याला त्यांच्या डब्यातलं एक चॉकलेट दिलं आणि यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, त्यांच्या पोलीस एस पी ऑफिसच्या संबंधिताचा अधिकाऱ्याचा एक नंबर घेऊन जा आणि इथे आता एस पी ऑफिसला त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करायला सांगितलेलं आहे. आणि स्वतः एस पी साहेब या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून तपास करणार आहे आणि त्याने एस पी साहेबांच्या तपासावर या कुटुंबाला आम्हाला संपूर्ण विश्वास आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलेही जातीचं राजकारण आणायचं नाही, आम्हाला ह्याच्यामध्ये कुठलेही पक्षीय राजकारण आणायचं नाही. त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, थोडी साधी सरळ आमची मागणी.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.